तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं maheshgaikwadvlogs या चॅनलमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपला नेहमीचाच प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. आपला कॉमेडी चॅनल आहे, तुम्ही पण हसला पाहिजेत, हे तर आपलं ब्रीदवाक्य कंटिन्यू आहे. तर मित्रांनो, आजचा व्लॉग्स बनवण्याचं मुख्य कारण, हेतू आणि उद्देश हा फक्त एवढाच आहे की तुमच्यापर्यंत जे की आमच्या घरामध्ये तुळशीचं लग्न होतं ते कशा पद्धतीने केलं जातं याचा हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघाल अशी मला आशा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे तुळशीचं लग्न कशा पद्धतीने लावलं जातं ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगाल अशी आशा व्यक्त करतो. आणि नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छोटासा प्रयत्न केला आहे, तुमची साथ खरंच खूप महत्त्वाची आहे. तर शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं छान छान कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो. हे बघा, पूजेचं ताट कशा पद्धतीने ठेवलेलं आहे. यातलं सामान म्हणजे काढून घेतलं होतं, त्यानंतर मी शूट केलेला आहे हा व्हिडिओ. हा ऊस आहे, ऊसाची पानं पण तशीच असतात. तुळशीसोबत ऊसाचं म्हणजे लग्न लावलं जातं असं म्हणतात. ही महादेवाची पिंड, त्यानंतर दिवा, त्यानंतर ही आम्ही कुंडीत तुळस लावलेली आहे. ही अशा पद्धतीने बघा किती छान दिसते आणि किती छान सजवलेली आहे. तुळस म्हणजे खरंच खूप मस्त. आणि त्यानंतर हे फुलभाजे देखील उडवले. फुलभाजे खूप मस्त म्हणजे दिसत होते रंगीत. त्यानंतर शेवटी शेवटी फटाकड्या लावल्या, फटाकड्याची माळ लावली आणि खरंच खूप म्हणजे खूप मस्त एन्जॉयमेंट केली काल. तुळशीचं लग्न खरंच खूप मस्त झालं. छोटाच प्रयत्न होता पण चांगल्या पद्धतीने तो दाखवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं एन्जॉयमेंट पण भरपूर केली. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर